नमस्कार, मी कल्पना कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला प्रिन्सेसचा समोरचा भाग शिवून दाखवणार आहे. आता इथे बघा अस्तर खाली ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हा ब्लाऊज पीसचा कपडा ठेवलेला आहे. आपल्याला आता अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घ्यायचा आहे. आता ही कटोरी आहे आणि प्रिन्सेसची कटोरी नेहमी उलट्या साईडला असते, समोरासमोर अशी ठेवून घेतलेली आहे. चला आता पहिल्यांदा आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घ्यायचा आहे. अगदी पाव इंचापेक्षाही कमी शिलाई घ्यायची आहे, बघू शकता या पद्धतीने. चला संपूर्ण कडेला शिलाई मारायची आहे. शिलाई मारल्यानंतर इथे कडेला आल्यानंतर सुई आपल्याला आतमध्ये ठेवायची आणि कपडा फिरवून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला असं थोडंसं प्रेस करत चालायचं आहे. जसं आपण प्रिन्सेसचा आकार घेतलेला त्याच पद्धतीने आपल्याला कपडा फिरवायचा आहे. कपडा खाली गोळा नाही झाला पाहिजे याची पण काळजी घ्यायची आहे. आता इथे बघा एक साईड पूर्ण झालेली आहे. आता इथे बघा कडेला शिलाई मारून घेतल्यानंतर आपल्याला हा बाहेरचा कपडा कटिंग करायचा आहे. आपल्याला फक्त अस्तरच्याच मापाने ठेवायचा आहे, बाकीचा पुढचा कपडा फिनिशिंगमध्ये कट करायचा आहे. कट करताना पण आहे ना अस्तरला धक्का नाही लागला पाहिजे याची पण काळजी घ्यायची आपल्याला. आता इथे बघा दुसरी कटोरी अशी शिवून घेतलेली आहे मी, बघू शकता. चला आता आपण याला बघा साईड पार्ट जोडतो किंवा कटोरी जोडतो, तो भाग असा समोरासमोर ठेवून घ्यायचा. इथे बघा आपला हा गोल गळा आहे, असा समोर ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर हे त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा कपडा असा ठेवून घ्यायचा. हे बघा. चला आता एक तुम्हाला मी शिवून दाखवते, अस्तर अस्तर जोडून दाखवते. आता इथे बघा त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची, अगदी कडेला मारायची आहे, पाव इंचापेक्षाही कमी शिलाई मारायची, अगदी एकच लाईन इतकी. आता जिथे जिथे आपल्याला कपडा फिरवायचा असतो ना तिथे आपल्याला सुई आतमध्ये ठेवूनच कपडा फिरवायचा. आता इथे बघा हे बघा ह्या पद्धतीने आणि हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे खालचा जो कपडा असतो ना तो गोळा होत नाही किंवा घड्या पडती नाही, झोळ येत नाही. चला आता इथे बघा संपूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. आपल्याला आता पहिल्यासारखंच बाहेरचा कपडा आहे ना कटिंग करायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी कटिंगचा, तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. आता इथे बघा बाहेरचा आपला कपडा कटिंग करायचा आहे.
चला आता इथे बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगत चला. आवडला असेल तर लाईक करायचं आहे, शेअर पण करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी पण बघा असा वेळात वेळ काढून तुमच्यासाठी काहीतरी असं घेऊन येते. आता मी पण एक गृहिणीच आहे, घरातले सगळं काम आवरल्यानंतर ह्या असं मी थोडंफार ब्लाऊज शिवते तर तुमच्यासोबत ते शेअर करते. आता इथे बघा दोन्ही पार्ट असे ठेवून घेतलेले आहे, बघू शकता. आपल्याला आता दोन्ही पण कटोरी दोन्ही बाजूला ठेवायची आहे. प्रिन्सेसची कटोरी ना उलट्या बाजूला असते, ही बघा ह्या बाजूला ठेवायची एक आणि दुसऱ्या बाजूला एक ठेवून घ्यायची. म्हणजे पहिले समोरासमोर ठेवून घ्यायच्या म्हणजे आपल्या लक्षात येतात, उलटी पालटी होत नाही. आता इथे बघा तुम्हाला एक शिवून दाखवते. आता शिवताना आपल्याला आहे ना हे बघा खालच्या साईडनाच प्रिन्सेसची कटोरी नेहमी जोडायची असते, हे पण लक्षात ठेवायचं. आता आपण दुसरी कटोरी असते ना ती वरच्या साईडना गळ्याच्या तिथून जोडतो, पण प्रिन्सेसची कटोरी नेहमी खालच्या साईडना जोडायची. आता वरती थोडाफार कपडा ना जास्त झाला पाव इंच अर्धा इंच तर आपल्याला कटिंग करता येतो. म्हणजे खालच्या साईडना आहे ना आपला टक्स आहे ना खूप छान असा बसतो, तिथे पप पण छान येतो. वरून जर कटोरी जोडली ना प्रिन्सेसची तर खालच्या साईडला कपडा थोडाफार कमी जास्त झाला ना तर आपला तिथला जो आपण पप आपला येतो ना तर तो खालीवर होतो किंवा व्यवस्थित येत नाही, कमी जास्त होतो. त्याच्यामुळे नेहमी प्रिन्सेसची कटोरी खालच्या साईडनं तुम्ही जोडायची. बघू शकता खूप सुंदर झालेला आहे पप आणि डबल शिलाई मारून घ्यायची. बघू शकता इथे बघा. आता त्याच्यानंतर हे बघा इथला पाव इंच कपडा बघा जास्त झालेला आहे. ह्याच पद्धतीने म्हणून मी सांगते खालच्या साईडनं जोडायला सुरुवात करायची. आता पहिले शिलाई मारून घ्यायची आणि वरचा थोडासा पाव इंच कपडा मी कटिंग करून घेते. दुसरा पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायचा आहे. सुंदर आपला पप तयार झालेला आहे, बघू शकता. चला दुसरी पण इथे कटोरी जोडून घेतलेली आहे मी. आता आपल्याला याला बघा आईची आणि हुकची पट्टी तयार करायची आहे. आता इथे बघा एक ब्लाऊज पीसची काढलेली आणि एक अस्तरची काढलेली. आता पहिले आपण काय करू, दोन इंचाची पट्टी मी हुकची पट्टी लावणार आहे अस्तरची. आता हुकची पट्टी कशी लावते बघा, डबल करून घेतली. त्याच्यानंतर इथे बघा आता खालच्या साईडला पण आपल्याला पट्टी लावायची, त्याच्यामुळे इथे आपल्याला काही खालून फोल्ड करायची गरज नाही. आता आपल्याला इथे आपण शिलाईमध्ये अर्धा इंचाची पूर्ण शिलाई घ्यायची आहे.
हे बघा, चला आता इथे बघा शिलाई मारून झाली. आपल्याला पट्टी समोरच्या बाजूला करून घ्यायची आणि पट्टीवरतीच आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघा दाब शिलाई मारताना जे आपलं खालचं मार्जिन असतं ना ते पट्टीच्याच बाजूला समोर आलं पाहिजे, हे पण लक्षात ठेवायचं. खालची फिनिशिंग पण आपली खूप महत्त्वाची असते. आपल्याला आता ही पट्टी खालच्या साईडला टर्न करायची आहे आणि कडेला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघा शिलाई मारून झालेली आहे. आता त्याच्याच अलीकडे आपल्याला परत एक इंचाची शिलाई मारायची आहे, पण ती पण वरूनच मारायची. खालच्या साईडनं जर मारली ना थोडीशी अशी वाकडी तिकडी होऊन जाते, त्याच्यामुळे वरच्या साईडनं मारली ना शिलाई तर सरळ येते, दिसतं ना आपल्याला. त्याच्यामुळे इथे बघा एक साईड झालेली आहे. आता इथे बघा आईची पट्टी तयार करते. आता ही बघा अस्तरची पट्टी मी तीन इंचाची घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीसची पण तीन इंचाची घेतलेली आहे. आता अस्तरची पट्टी बघा मी खाली ठेवलेली आहे, ब्लाऊज पीसची ते अस्तरच्या वरती ठेवलेली आहे. आता इथे बघा हा पुढचा भाग घेतलेला आहे तो त्याच्यावरती ठेवलेला आहे. मी या पद्धतीने पट्टी लावते. चला आता अर्धा इंचाची शिलाई मारून घ्यायची आहे. आता याचं जे पट्टीचं हे मार्जिन आहे ना ते पूर्ण झाकल्या जातं, ते पण तुम्हाला दाखवते. चला आता इथे बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ही पट्टी समोरच्या बाजूला करून घ्यायची आहे. हे बघा उजव्या बाजूला, हे बघा बघा अजिबात इथे ही शिलाई बाहेर दिसत नाही, पूर-, पूर्णमध्ये जाणार आहे. बघा आता हे मार्जिन आहे ना, आता ही पट्टी एक इंचाची फोल्ड करायची आणि हे मार्जिनच्या पूर्ण वरून घ्यायची आहे. जिथे आपण पहिली शिलाई मारली त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई मारायची. पण मी काय करणार आहे, आई मशीनवरती बनवणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे मध्यभागी शिलाई मारायची आहे. पाव इंचाचा कपडा इकडे आपल्याला सोडून द्यायचा आहे, म्हणजे मशीनवर आई बनवायची आहे त्याच्यासाठी. चला इथे मध्यभागी मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता बघा खालचा हा कपडा जास्त झालेला तो कटिंग करायचा आहे. आता त्याच्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पार्ट असे समोर ठेवायचे आहे आणि खालच्या साईडला आहे ना सारखंच अंतर घ्यायचं आहे, हे बघा, आणि कटिंग करून घ्यायची. आपल्याला आता इथे हात शिलाईची पट्टी लावायची आहे खालच्या साईडला.
आता इथे बघा मी हे बघा सारखंच करून घेतलेलं आहे. आता वरती पण थोडंफार कमी जास्त असेल तर ते नंतर करू आपण. आता इथे दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. दोन इंचाची मी अस्तरची पट्टी काढली दोन्ही साईडला लावण्यासाठी. आता ती कशी लावायची बघा, ही बघा अशी फोल्ड केली आणि तिथून परत आतमध्ये अर्धा इंच फोल्ड केली. बघू शकता आपल्याला आता फिनिशिंगमध्ये लावायची आहे, कारण का आपली हुकची आणि आईची पट्टी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे ही बघा फोल्ड केली, अजून आतमध्ये अर्धा इंच फोल्ड केली. आता इथे आपल्याला सुरुवात करायची आहे खालच्या साईडला लावायला. आता इथे बघा संपूर्ण शिलाई मी मारून घेते. आता हे जे मार्जिन आहे ना, जे वरच्या साईडला कोणत्या साईडला केलेलं आहे त्याच साईडला आलं पाहिजे, खालचं पण, हे पण लक्षात ठेवायचं, नाहीतर एक बाजूचं इकडे होतं एक बाजूचं तिकडे होतं, असं नाही झालं पाहिजे. हा आपण टक्स घेतला ना त्याचं जे मार्जिन आहे ना ते बघून घ्यायचं, एकच साईडला आलं पाहिजे. आता इथे बघा पट्टीवरती संपूर्ण मी शिलाई मारून घेते. आता त्याच्यानंतर आपल्याला पट्टी समोरच्या बाजूला करून घ्यायची, दोरे वगैरे कट करून घ्यायचे. हे बघा पट्टी समोरच्या बाजूला केल्यानंतर आपल्याला पट्टीवरती दाब शिलाई मारायची आहे. खालचं जे मार्जिन आहे ते पट्टीच्याच बाजूला आलं पाहिजे, हे पण मधून मधून चेक करायचं आपल्याला. आता त्याच्यानंतर आपल्याला ही पट्टी आतमध्ये टर्न करायची, बघू शकता. आता आपल्याला पहिले कडेला शिलाई मारायची, एकदम पट्टीच्या एकदम कडेला शिलाई मारायची आहे कपडा टर्न केल्याच्या नंतर. आता आपल्याला याच्यावरती एक इंचाची पाच नंबरची शिलाई मारायची आहे, पण ती आपण नंतर पुढे काढून टाकणार आहोत, कारण का ह्या पट्टीला हात शिलाई करायची असते म्हणून. चला आता इथे दुसरी पण पट्टी या पद्धतीने मी जोडते, बघू शकता. आता खालच्या साईडला बघा हे मार्जिन बघून घ्यायचं, वरती कोणत्या साईडला केलेलं आहे त्याच साईडला आलं पाहिजे. आता इथे बघा शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता इथे काय करायचं आहे, अर्धा इंचच कपडा ठेवायचा आहे पट्टीचा, पुढचा कटिंग करायचा आहे आणि तो कपडा बघा असा आतमध्ये हे बघा फोल्ड करायचा. इथे आपली ही हुकची बाजू आहे, बघू शकता. आता पट्टी आपल्याला समोरच्या बाजूला करून शिलाई मारून घ्यायची.
आता पट्टी आपल्याला पूर्ण आतमध्ये टर्न करायची, फोल्ड करायची आणि कडेला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर एक इंचाची वरती मोठी दाब आपली मोठी शिलाई द्यायची आहे. हात शिलाई आपल्याला करायची आहे. चला इथे बघा दोन्ही बाजूच्या आपल्या हात शिलाईच्या पट्ट्या लावून झालेल्या आहे. आता तुम्हाला दाखवते, हे बघा सुंदर आपला पफ तयार झालेला आहे आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला प्रिन्सेस चा समोरचा भाग शिवून दाखवलेला आहे. आता आईची पट्टी खाली ठेवायची, हुकची पट्टी त्याच्यावरती ठेवायची आणि वरती आपल्याला इथे हे बघा गळ्याला छान फिनिशिंग द्यायची. कमी जास्त असेल तर करून घ्यायचा, पण इथे माझा काही कमी जास्त नाही, अगदी थोडासा दिसतोय, बघू शकता. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप धन्यवाद.